हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Troll. ट्रॉलचा मराठीत अर्थ एखादी व्यक्ती जी जाणून बुजून आक्षेपार्ह किंवा चिथावणीखोर ऑनलाईन पोस्ट करते. मजेत गाण्याची शेवटची ओळ पुन्हा पुन्हा म्हणणे. मोठ्या मोठ्याने मजेत गाणे म्हणणे. होडीत बसून गळ व दोरी यांच्या सहाय्याने पाण्यातून आमिष ओढत नेऊन मासे पकडणे. मजेत फेरफटका करणे. गळाने केलेली मासेमारी. गळाला लावलेले आमिष. स्कॅन्डिनेव्हियन पुराणातील प्रचंड राक्षस किंवा गमत्या बुटका होत आहे. ट्रॉलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, If you are being troll, then I will delete your post. दुसरा वाक्य आहे, I would like to troll for fish from the boat. तिसरा वाक्य आहे, We all trolled into park. चौथा वाक्य आहे, He told me that trolls live in the caves. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.